वरणगाव शिवसेना भुसावळ तालुका विधानसभा क्षेत्राची आढावा बैठक 26 मार्च रोजी सायंकाळी वरणगाव येथे झाली. या बैठकीत शिवसेना उबाठाचे अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हाप्रमुख समाधान महाजन यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. तर आगामी काळात भुसावळ तालुक्याचा भव्य असा शिवसेनेचा मेळावा घेण्याचे सर्व पदाधिकाऱ्यांचे एकमत झाले. या मेळाव्याला मुख्य मार्गदर्शक म्हणून पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना बोलावण्याचे ठरवण्यात आले. शिवसेना भुसावळ विधानसभेच्या पदाधिकारी आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाप्रमुख समाधान महाजन हे होते. तर नवनियुक्त विधानसभा प्रमुख संतोष माळी, तालुका प्रमुख विकास पाटील, उपजिल्हा संघटक निलेश सुरडकर, भुसावळ शहर प्रमुख पवन नाले यांचा जिल्हा प्रमुख समाधान महाजन यांनी सत्कार केला. या प्रसंगी संघटनेच्या कामकाजाविषयी आढावा घेण्यात आला. ज्येष्ठ शिवसैनिक पदाधिकारी शिवसैनिकाशी चर्चा विनिमय करून लवकरात लवकर संघटनेची बांधणी करून कामाला लागावे, तर गाव वार्ड तेथे शाखा, घर तिथे शिवसैनिकी संकल्पना राबवण्याचे ठरवून होऊ घातलेल्या रावेर लोकसभा निवडणुकीसाठी रणनीती ठरवण्यात आली. त्यासाठी लवकरात लवकर भुसावळ विधानसभेचा मेळावा घेण्याचे ठरवण्यात आले. तर बूथ प्रमुख यांच्या नेमणुका करणे, शिवदूत या नेमणुका अपूर्ण आहेत त्याही पूर्ण करण्याचे ठरवण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक सुरेश चौधरी, माजी नगरसेवक प्रकाश निकम, नयन सुरवाडे, प्रशांत पाटील, पवन मेहरा, प्रल्हाद माळी, किरण माळी, सोनू ठाकूर, अमोल कोळी, गोलू भोई, सौरभ पाटील, अंकुश निकम, विकी मोरे, पंकज पाटील, नितीन पाटील, नाना माळी, अक्षय गावंडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी वरणगावचे माजी शहर प्रमुख दुर्गेश बेदरकर, उपतालुका युवा अधिकारी जितेंद्र पाटील, उपशहर संघटक राकेश चौधरी, शिवसैनिक सुरेश थंडोरे, विनोद कचवे यांनी उबाठा गटातून शिंदे गटात प्रवेश केला आहे.
शिवसेना मुख्य नेते यांच्या कार्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. येणारी लोकसभेची निवडणूक तसेच संघटना बांधणी आणि पदाधिकारी नियुक्ती या विषयाविषयी चर्चा करण्यात आली आणि ही सभा खेडीमेडीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. शिवसैनिक हा शिंदे साहेबांच्या कार्यावर प्रेरित होऊन जोमाने कामाला लागला असून लवकरच सर्व नियुक्त्या पुढील आठवड्यामध्ये पूर्ण करण्यात येतील. तसेच लवकरच शिवसेनेचा एक भुसावळ विधानसभेचा मेळावा घेण्याचं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या तसेच कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार ठरवण्यात आलं आणि लवकरच भुसावळ विधानसभेमध्ये एक शिवसेनेचा मेळावा नाही तर महामेळावा घेण्यात येईल आणि त्यासाठी सर्व शिवसैनिक तसेच शिवसेनेचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. या सर्व कार्यासाठी तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं देखील मी शिवसेना जिल्हाप्रमुख या नात्यानं अभिनंदन करतो.
Jan Jagar Marathi साठी सुमित निकम, भुसावळ.